द्या शेठ, बडीशेप द्या.
घ्या बडीशेप घ्या.
काडी बी दिली हो.
हा ती पडली काडी, अजून काडी घ्या, काडी द्या
माई पाडी तो.
घ्या घ्या गाडी घ्या.
अजून.
किती झाले?
विचारतो ना, थांब ना, तसं तूच देणार आहे लगे बिल.
त्या फोनवर असेल मग तू दी.
देतो ना भाऊ, तुला ज्या वेळेला घेऊन आलो काही अडवून करतो, मीच देणार आहे पैसे. लगेच बिल किती झालं आणि काय झालं जसं लगेच खाता खाटा मोडून देणार तू पैसे. काय बडीशेप का किती झालं शेठ?
490 रुपये.
490 का?
काय काय काढ ना मग, काय बघतो माझ्याकडे, टपक्यात जायचे पावसा पाण्याचं.
मारतो ना मग, खिशात पैसे नसले मग काय झालं, ऑनलाईन मारतो.
मार.
ते ऑनलाईन.
नाही ना होत.
अरे पिन कशाला बघतो?
नाही बघ ना.
दाखल गाडीचं काय मला कळत नाही बाजा आल्या तो तो हा भरोसाच नाही. किती म्हणले? 400
490 रुपये.
490.
झाले की नाही? मार मारीन मारीन येते.
ए
काय काय आलं?
फेल म्हणतंय ते,
फेलच होणार ना.
खराब झालंय ते, नवीन घ्या ना तुम्ही.
हा
ते बरोबर आहे.
अहो हे काय सांगा ते पहा ना तुम्ही,
नंबरला मारा, त्याच्यावर नका, नंबरला मारा.
सांगा बरं नंबर.
7758 05 25 22.
हां हां काय नाव आहे?
एकनाथ दराडे.
हा बरोबर, एकनाथ दराडे ना.
फेल झालं.
फेलच होते राव ती.
मग आता कॅश असेल कॅश द्या, त्यांच्याकडे असते.
कॅश त्याच्याकडे भोगोळे सारा जुन्याचा आलाय जेवायला माहिती सांगते हे पाहिजे फेलच सांगते राव.
हां आता
एक काम करतो ना, आम्ही तर रोजच येतो,
हा उद्या देऊ.
नाही नाही, ते उधारीचा राडा बंद केलेला आपण पहिला.
उद्या देतो.
अयो
हां नाही नाही, ते आपण बंदच केलंय, ते विषयच नाही ठेवला ते.
अहो काय गाव सोडून थोडी चाललो आम्ही, उद्या येतोच ना सकाळी 2.
नाही नाही, उद्या बिद्या नाही केले.
हा
कोणा कोणतरी मागून घ्या दुसऱ्याकडून, तुमच्याकडून फेल होता असं दुसरे मारतील.
इथं कोण आता मारणार आहे पे असे पैसे?
असं थोडं आहे आता तुम्हाला गावात कोणी ओळखत नाही, असं थोडं आहे.
या हॉटेलच्या गोष्टी असं गावात सांगत असते कुठं शेठ.
नाही नाही, असं थोडं आहे, जेवणाच बिल आहे आपलं, काय थोडंच काही आहे.
हा
आता आता काय,
काय करायचं भाऊ आता?
तू थांब भांडे घासायला मग.
ए अरे काय
त्याला काय होतंय, मी पैसे आणून देतो.
लाज वाटते का बोलायला तुला काही? हे आप काय काय
हा
एक काम करा ना बीड, याला पाठवा आमच्या संग, त्याकडे पैसे देऊन टाकतो.
हां,
आता तर काही अडचण नाही तुम्हाला.
नाही, अडचण नाही, पण तुम्ही परत तिकडे गेल्यावर तुम्ही तर काय बोलता नाही काय?
हो नाही हो, आम्ही काय तुम्हाला काय गुंड बिंड वाटलो काय?
होय नाही हो. हा
पण असं नाही ते काय
रोज येतो राव शेठ तुमच्या हॉटेलला जेवायला, तुम्ही आम्हाला असं म्हणायला लागले
मग
तुम्ही येता, यायचा विषय नाही, तुम्ही येता, पण ते कसं असतं, आम्ही एक उधारी राडा ठेवत नाही.
का?
आता आमचा माणूस तुमच्यासोबत पाठवायचा.
अहो उधार खायचंच नव्हतं आम्हाला, आता प्रॉब्लेम आला म्हणून.
हां,
नसतात खिशात पैसे तर ऑनलाईन बी व्हाय ना तुमचं, म्हणून त्याला घेऊन जातो आणि पैसे त्याकडे पाठवून देतो.
आता तुमचं बरोबर आहे. हां
त्याला फक्त एवढं सांगायचं, काय बोलायचं नाही, पैसे घ्यायचे आणि गपगुमान निघून यायचं.
हां, ठीक है, चालतंय, काही अडचण नाही.
ठीक आहे ना?
हाँ कमल, इनके साथ जाओ और इनसे पैसा लो, कुछ बात करने का नहीं इनसे.
चल येतो.
आणि ये पैसा
बोलने का ना कुछ भी.
नहीं ऐसा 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 करने का.
देंगे, तुम लेके आओ वापस. हाँ
हाँ 500 रुपये दिया तुमको, 480 बिल हो गया है, 20 रुपये तुमको रखो. हाँ हाँ काढी द्या ना एक पडली ती बी.
हा
ठीक आहे, गाडी घ्या, पण नक्की पैसे द्या, नाही तर तिकडे जाऊन परत हे करता ना तुम्ही,
हे श्याम आहे,
नाही हो,
असं काही गोंधळ करू नका.
श्याम,
कमल नाम है ना.
हा.
चलो कमल भाई चलो.
श्याम आहे.
हाँ
मला काय म्हणायचं, तुझ्याकडे तर पैसे नाहीत आणि याला घेऊन चाललोय, तू पैसे देणार कसे? बँकेकडून का पुढून?
तुला काय करायचंय, डेप्युटी देणार आहेत पैसे.
कस काय
कस काय म्हणजे?
मग?
तू गपचीप बस, फक्त काही बोलू नको, गपचीप चालायचं. पैसे देण्याशी मतलब आहे ना तुला, बस खाल्ले ना पोटभर आता, हा मग गप बस.
हा हा
ये देखो वहां पे कुछ बोलने का नहीं, कुछ पूछे तो सिर्फ
<laughs>
मान हिलाने का, बाकी कुछ करने का नहीं. तुम्हारे पैसे लेके आने का, चलने का. चल. हाव हाव हा, आमचे डेप्युटी देव माणूस आहे, देव माणूस.
हा मग
हा मग
देव माणूस आहे?
हा
काय भानगड आज लय डाका टाकेत काय देव माणूस म्हणून?
नाही नाही, दाखवा काय दाखव आम्ही.
काय डेप्युटी, आम्ही काय डाका टाका, पण गरीब माणसाला तर मदत करता का नाही तुम्ही?
हा हा
कोण आहे पाहुणा?
जपान.
ए काय पाण्या, जपानचा आहे का त्यो, चीनचा आहे त्यो?
एकच ना ते दोन्ही बी.
जपान आणि चीन एकच आहे का?
मग
बरं हा
जपानचा चीनचा?
हा
नेपाळचा दिसतोय रे हो. जपानचा चीनचा काय जा?
तेच ना, ते हॉटेलवर कामं करते वगैरे नेपाळ ते.
हा तेच तेच.
आणि माझ्याकडे कशाला आणलं का? माझ्याकडे हॉटेल आहे काय?
बघा ना काय गरीब दिसते डेपुटी, कसा दिसतोय.
मग गरीब दिसतोय म्हणून मुका घेऊ काय? कशाला आणला माझ्याकडं?
नाही
अहो तसं नाही हो डेपुटी, काय झालं, त्याला नेपाळला जायचं होतं आणि काय झालं, कोणीतरी त्याचं पाकिटच मारलं.
मग हा,
मग त्याला ते हॉटेलवर काय आम्हाला होता, मा
कुठं मारला पाकिट?
हा
शेटनी पैसे दिले आणि आपल्या इथून चालला होता.
हा
ते चहा पाण्याला उतरला वाटतं कुठं तरी, तर ते रडत होता तिथं. आम्ही पाहिलं तर
बर.
हा
मग नाही म्हटलं आता तो पैसे मागवतो यायला, त्याला द्या भाऊ मला जायचंय, द्या भाऊ मला पैसे, कोणी द्याय ना.
हा
मी म्हणले अजिबात पैसे मागायचे नाही कोणाला.
घाबरू नको.
हम्म
हा अरे आमच्या गावात देव माणूस असताना तू यायला त्याला भीक मागवतो, अजिबात नाही.
हा
हा आमचे डेप्युटी देव माणूस आहे, तुला अख्खं नेपाळचं तिकीट काढून देते ना तुला, खर्चीला पैसे देते.
हम्म
वरून परत खायला प्यायला पैसे देते.
हा मग
हम्म.
डेपुटी देव माणूस आहे, तुम्हाला नेपाळचे तिकीट देते.
हा मग देखा बोला ना मैंने,
आता काय
<laughs>
भगवान है हमारे भगवान.
करा, असे लांब लांबचे परदेशीले धरून आणा, एखादा अमेरिकेत आणतात त्याला पैसे द्या. येडे झाले काय तुम्ही?
डेपुटी असं नका म्हणू तुम्ही, अहो पुण्य लाभन तुम्हाला, असं काय करता
मग
तो नेपाळला निघून गेलो, मला इथं काय पुण्य लागायचं?
बघा मग असं काय करता.
मग
उद्या कधी गरज पडली आपल्याला तर नेपाळ मदत करीन, चीन मदत करीन, हा एकमेकाला मदत केली पाहिजे आपण.
मग आणि अशी माणसे ना लय इमानदार असते डेपुटी, तिकडे जर गेले ना तुम्हाला चुकून पैसे पाठवतील.
हा पाठवणार
<laughs> मग
नेपाळला गेलो काय पैसे पाठवले तो?
पाठवणार मग, हा करते ना ते, फोन पे करते, गुगल पे करते ना.
काहीतरी करते ना, फोन पे करते नाही तर काहीतरी करते.
भेजा भेजा हा भेजा, हा भेजा भेजा.
हा <laughs> बोल.
आता आता मान आलेली त्यांनी, मी गेला काय?
हा हा नाही नाही हाय हाय,
हा हो नमस्कार, बोलताय?
द्या पैसे पैसे द्या त्यांना. हा नाही ना बोलत नाही
अरे हो नाही,
नाही ना, मुका झालाय त्यो.
ते.
मोका झालाय.
हा
ए रडू नको रडू नको रडू नको, होईल
रडतोय?
हा
रडू नको.
कुठं रडतोय?
ते काय आतून.
ते आतल्या आत रडते ते पोटी, त्यांचे डोळे बारीक बारीक असते ना, कळत नाही.
ए नको रडू भाऊ, नको रडू, नको रडतोय का?
रडू नको. देते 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 हो देते.
रडतोय का खरंच? किती लागत आहेत पैसे त्याला?
काय होय, द्या 1000 रुपये द्या.
हा मग नेपाळला जायला लागणार तर 1000, 2-4 हजार खर्चायला, 2-4 हजार तिकिटाला, 2-4 हजार लेकरा बाळाला खायला प्यायला न्यायला.
हा मग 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 खरी खायला न्यावं लागेल ना मग.
दोन चार इतके लागत आहेत पैसे नेपाळला जायला?
मग काय जवळ आहे का ते, दुसरा देश आहे, दुसरा देश.
त्याला तिकीट इतके नसेल लागत रे. नेपाळ आपली इथं झाली जास्त, नेपाळ डबल होते पैसे आपले झाले नेलेले.
हा का, मग 5 द्या ना,
मग आपले झाले 5 रुपये असले ते 10 रुपये होते.
मग 5 द्या.
मग 10 लागते, मग 5 द्या.
हा
होय भाऊ, जायचंय का तुला नक्की?
सही. हा
हा जायचं हो जायचं हो जायचं.
जायचंय? गावात दुसरे लोक दिसले नाही का रे तुम्हाला? माझ्याकडे घेऊन आले इकडे मागायचे लोकाला गावातल्या.
दुसऱ्याला मागायला कोणी आहे का गावात?
मग मी काय करू?
तुम्ही देणार नाही होय?
1 रुपया देणार नाही मी.
अय श्याम्या, अरे सदा भाऊ आहेत ना एवढा वतनदार घराणा आपल्या गावात, आणि आपण खुशाल डेपुटीच्या पाया पडत बसलोत राव.
आयला चाला मी विसरूनच गेलो राव.
व्हायला
हा सदा भाऊ सारखा दानशूर वतनदार घराणा आहे का आपल्याकडून?
मग नाहीच लगेच.
मग हा आपण जाऊ लगेच. हा तो माणूस लगेच पैसे देईन.
हा हा
आणि मी तुला सांगतो एखाद्या दिवशी ना त्यांनी या माणसाला मदत केली परराष्ट्रातल्या, म्हणून त्यांचा पेपरा फोटो सुद्धा येऊ शकतो.
हा गरीब माणसाला.
मग आणि नका देऊ नका देऊ, हा चल काय हरकत नाही, चलो भाई जाएंगे आपण.
हा आणि यांचं खालून हा सदा भाऊ के पास.
आणि तुला सांगतो सदा भाऊ नाकोटीतून गावात सांगत, अरे डेपुटीकडे गेले होते पण रुपये नाही दिला, आपण मदत केली.
हा हा
हा सगळ्या गावात सांगा, आपल्याला काय करायचं
मी मी बी सांगेल छाती ठोकून.
ए ए थांब थांब थांब, गोरट्याला थांब. जाऊ दे आता, याच्या तोंडाकडे बघून देतो. तुम्ही बी आता त्या साध्याचं नाव काढून आहे ना मला असं खवळून दिले. किती काय किती द्यायचे तर किती द्यायचे?
नाही खवळायचं काही नाही.
काढायचं काय नाही बा.
5000 रुपये द्या आता, तुम्ही म्हणजे डबल होते तिकडे तर जा होय आहे की नाही, 5 तर 5, त्या कधी जास्त राहील तर राहू द्या, किल्ले बाहेर खायला घेऊन जाईन.
नाही काय नाही, ते तिथं खायला तिथे गेलो. दर भाऊ खिचत ठेव बरं का, आणि व्यवस्थित जाय हो बरं का.
हा ठेव.
रडू नको रडू नको रडू नको रडू नको रडू नको.
नाही नाही नमस्कार करतोय, नमस्कार तुमचे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नमस्कार करतोय बघा किती स्वाभिमानी माणूस आहे.
अरे नको नको, पाय नको पडू, पाय नको पडू. बरं जा जा, त्याला नेऊन घाल.
हा
ये ओळख ठेव, नेपाळमध्ये आलो ओळख दी. हो
हा हा चल
बघ डेपुटीच काळजात
चालतंय.
आम्ही आहे ना बसून देतो त्याला, वाटा लावून
तुटलं.
हा ते बसून व्यवस्थित द्या रे.
घेतो. हा चलो चलो.
हा बस स्टँड बसून देतो.
अय
हा नाही नाही एवढं नका मनावर घेऊ तुम्ही, आम्ही बसून देतो व्यवस्थित, नका काळजी करू, आम्ही आहेत ना का आम्हाला त्या.
मी सोडू का त्याला? अरे सोडला असतं मी, जाऊ दे तुम्ही आता एवढं मी येतो एवढं करतोय.
नाही नाही तुम्ही तुम्ही नाही तुम्ही आराम करा, मी सोडतो बरोबर त्याला.
लय
बर बर बर.
हा चल.
पाऊस चाललाय, आम्ही सोडतो.
आणि सध्याला जर विचारलं तर सांग डेप्युटीने पैसे दिलेत म्हणून, चौ घालू नका सध्या टाकता बाई.
हा मग झालं बघ माग गेले का?
नाही बघत.
नाही ना, लक्ष ठेव बरं का, दिसू नको देऊ तू.
की की की
ये तुम्हारे 500. हाँ चलो जाओ आप, दे दो मालिक की तुम्हारे. हाँ जाओ जाओ जाओ. झालं लय मोठी कमाई झाली आहे.
दे मला.
बरोबर लयच यायला लागले हो.
हा ना, ये डेपुटी एक काम करू गड्या, इथे हॉटेल दिसत इथं वळूबर इथं थोडं.
हा वळायचं की लयच बरोबर यायला लागली, भिजतो ना आपण पुढं.
हा ना राव, चला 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 इथं वा, इथं लावा इथं गाडी भाऊ.
चला इकडे येऊ.
यायला लय भिजलो भाऊ,
हा ना थोड्या करता भिजलो असतो बरोबर आहे ना.
आयला भाऊ भिजलो भाऊ डेपुटी. हा ना राव,
जाऊ दे, भजे बी खाणे होते, भजे चांगले भेटत तिथे.
हा ना, हा ना.
सांगा काय सांगायचं.
दोन प्लेट भजे आणि हिरव्या मिरच्या तळून दे थोड्या. काय रे डेपुटी?
एक मिनिट अण्णा ये बरं इकडे 2 मिनिटं.
हा
पालक नमस्ते. कारण की किती समजून तुमच्याकडे?
5-6 महिने झाले आपल्याकडे.
5-6 महिने झाले ते. मध्ये कुठे नेपाळला गेलता का आता एवढ्यात?
नाही नाही, काहीच विषय नाही.
एवढं 10-12 दिवसापूर्वी?
नाही नाही, 6 महिने झाले आपल्याकडे ते.
हा का?
हां.
कुठं बाहेर बिहेर काय नाही?
नाही नाही, काहीच नाही, सुट्टी पण नाही, काही नाही.
नाही ना?
हां हां, विषयच नाही काही.
हा का? बरं एक काम होतं, एक 10-15 मिनिटात त्याला आणून सोडितो.
नाही ना, आपण आपलं काम चालू आहे ना.
अहो तुम्हाला 15 मिनिटाच्या वर सोड, तुम्हाला हेच करीत नाही. एक 15 ते 20 मिनिटात नेतो.
झालं, पण ते काम चालू आहे ना आपलं, मग आता नेमकं कस्टमरचं पण वेळ झालं आहे असं आहे ना.
नाही नाही, एक 15-20 मिनिटात आहे ना, एक काम आठवलंय तेवढं करतो आणि घेऊन येतो लगेच. बाकी काय नाही, त्याला एकदा मला दाखायचं आहे फक्त आणि माग घेऊन यायचं आहे. विश्वास ठेवा, आम्ही avchitwadi चे येतं.
ठीक आहे, चालतं लवकर, फक्त लवकर.
हा लगेच आणून लगेच आणून घेतो.
ते
ठीक आहे, चालतं.
चल बाय बाय चल.
आणि डेपुटी भजे
अरे हा त्याला बोलता येतं का?
हो, मराठी बिराठी सगळं एकदम रमतंय, मस्त आहे आपल्याकडं.
हा का बोलतो का?
हां,
बोलला काय तुमको? अच्छा अच्छा,
बिंदास मराठी वगैरे सगळं व्यवस्थित बोलतो, काय अडचण नाही.
भज
तुम्हाला भजे घरी तयार होतो हिच्या हातचे.
बर.
तुम्हाला सांगतो काय झालंय ते. चला माझ्याबरोबर चल भाऊ चल. एक मिनिट, एक फोन लावतो श्यामाला.
हा
हा हॅलो श्यामा, कुठं आहे रे? कुठं येतं? हा हा, अरे काय नाही, इकडे हॉटेलला आलतो भजे खायला अण्णा मी. आता ते भजे खाताने अण्णाला झाली तुमची आठवण दोघाची. जाल्याला आणि श्यामाला भजे लय आवडत आहेत म्हणले. हा आम्ही खाल्ले, तुमच्यासाठी घेतलेत पावशेर 1.5 पावशेर भजे. कुठे या तुम्ही, कुठं बसलेत? अच्छा अच्छा, बरं बरं, तिथंच थांबा मग, तिथंच थांबा. भजे घेतले तर आम्ही येतो तिथं. आता हे पावसाचं वातावरण बी झालं ना, भजे येत माया माय. हा हा बरोबर, थांबा तिथं आलो. हा ना, एक मिनिट आलो मी गाडी घेऊन.
हा
हा
हा गाडी
झाल्या काय माहिती रे डेपुटी
आली ना. हे काय हे
डेपुटी भजा भजा आणले ना तुम्ही?
हा अरे भजे आणले होते पण तुमचा हे दोस्त भेटला नेपाळवाला बर का, तो परत तुम्हाला हुडकीत हुडकीत आला, म्हणला जाल्याला श्यामाला मला भेटायचंय.
अयो.
आणि 8 दिवस झाले ते उपाशी होता, सगळे म्हणजे त्यांनीच खाल्ले भाऊ.
आमचा मित्र,
हा ना, गचा गचा आणले बाबा भजे.
आमचा मित्र.
हा ते नाही का तुम्ही नेपाळला पाठवलं होता माग?
अहो तो गेला नाही पडला,
हा
हा का नेपाळला नाही ह्योच त्यो, बघा बरं.
मीच बसून दिलं त्याला. नाही व डेपुटी, ते सगळे नेपाळी एकसारखेच दिसते, बाया
नाही का
हा मग
का ना गडी का ना, बघा बरं.
असं ना?
हा
बर बर बर. पैसे कोणी घेतले भाऊ?
पैसे त्यांनी घेतले माझ्याकडून.
त्यांनीच घेतले ना?
हा.
त्यांना पैसे द्यायला लाव, नाही तुला पोलीस मध्ये टाकीन मी आता. पैसे द्या पटकन, पैसे द्या पटकन, नाही दे कराटे ना तुमच्या आता याच्यात घालीन पटकन पैसे द्या, नाही तर तुम्हाला आहे ना तिघाला बी पटकन सांग त्याला.
काय असं?
पैसे मला 500 घेतले मी, बाकीचे त्यांनी घेतले 4,500.
हा
तुला मराठी येत?
मग
मराठी चांगलं त्याला येतं. अरे नेपाळला गेलाय, नेपाळला
अयो
अयो
गेलाय आणि नेपाळून आलाय लय त्याला रडतोय तो. आता पटकन कुंफू आहे, कुंफू मास्टर त्यो.
यो काय करतो यो?
मी ना तुमच्या दोघं सोडी नाही गेला बरं का, तुम्हाला आहे ना नेपाळला निस्तरायला जावं लागेल.
अयो
हा हा पैसे द्या, दे पैसे, पैसे दे, पैसे काढा पटकन, पटकन पैसे काढा,
डेपुटी आधी श्यामेवर सोडा, मग बघू आपण.
अरे त्या गरीबाचे पण
पैसे खर्च झाले हो.
पैसे काढ पटकन.
खाता वय रे, बेकार झाले ते.
आता 500 रुपये दिला तुला, 500 रुपये दे द्यायला तुला.
हा, 500च दिले मला.
हा याला 500 दिले, 4,500 रुपये काढा.
त्या गरीबाचा खाता वय रे.
1000 रुपये फक्त, बाकीचे खर्च झाले.
अरे अख्खं गाव खाल्लं रे, लुटलं गाव, गोरगरीला सोड.
त्यो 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 तिकडं
तुम्ही दुसऱ्या राज्यातले दुसऱ्या देशातले सगळे रोज लोक सोडे ना तुम्ही.
<laughs>
तिकडे पैसे
काय खरं नाही भाऊ.
मी नाही खर्चिले डेपुटी, मी लय चिकाट.
नाही ना. हा भाऊ आता तुझा तुझ्या हॉटेलवर, हा मी बघतो यांच्याकडे.
बरी होती ना, आता काय करू ये बापू, काय झालं काय सांगू घ्या.
ए झालं, काय झालं?
राच्याला फोन केला तिने, म्हणले तू जेवला का? मी म्हणलं हा जेवलो. लय प्रेम करायची रे डिग्या माझ्यावर.
कधी दिली, कधी दिली?
अरे राच्याला झोपली, परत ती उठलीच नाही रे डिग्या.
डेपुटी त्यांना सांगायला.
झालं पटक्यास. मग आता काय करू? आयो आल्या गाड्या पुढे तुम्ही माझ्या.
बरं गप, नको रडू, नको रडू, आता काय करून पस्ताव करून उपयोग आहे?
रडू नका तर काय करू?
कसं झालं रे जाल्या?
कसं झालं म्हणजे ती रातच्याला झोपली श्याम्या, सकाळच्याला उठलीच नाही रे बाप्पो. या बाप्पो आता काय करू?
अवघड झालं जाल्याचं डेपुटी आता.
अरे शामराव किती बारा सांगितलं तिकडे जाऊन येत जा, जीव लाव म्हणून. हा अरे मला सांग, 6-6 महिने जर त्या माऊली तू भेटला नाही, तिच्या मनावर काय, तिचं दुःख होतंय का काय होतंय हे तरी बघायला पाहिजे होतं ना.
भेटायला जायचं ना रे तो. हा बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हा
अहो भेटायच्या आधी फोनवरच बोलायची, लय जीव लावायची श्याम्या.
कधी जर गेलो ना मी वाटू वाटू बारीक कालवण करून घालायची मला. आता काय करू?
आता बस तुला आठवण येते जाल्या, पण तू त्या टायमाला जाऊन हे करायला पाहिजे होतं. येडा आहे का काय तू, मला सांग. हा त्याचं बी बरोबर आहे, बायको गेल्यानंतर दुःख होणार ना कोणाला
मग का असं कसं बायको गेल्या दुःख होईन ना.
श्याम्या, अरे माझी बायको नाही, सासू सासू
मग सासू गेली.
या बापू सासू, माझ्या बायको काय उठले तुम्ही?
अरे आम्हाला तर वाटली तू बायको आहे, डिग्याने सांगितलं बायको आहे म्हणून.
अरे डेग्या डोक्यावर पडला का काय तुम्ही बघितलं?
अरे डिग्याला आहे ना, डिग्या पाडला नाही पण डिग्याला डोकर पाडायला पाहिजे, तसं शाना होईल. बरं आम्हाला माहित नव्हतं भाऊ, सासू गेली. मी इतकं कम रडतो मोठे.
अहो लय जीव लावायची, रडू नको तर काय करतो? आणून घेऊ का? आणू का? आणू आणू का आता? आणू.
अरे नको आणू, मला वाटलं मा आणतो काय. गप नको रडू, गप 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 गप. बरं गप नाही, ते सासू जीव लावायची मला माहिती आहे.
अहो जीव काय सांगू, अशी मटण करायची चांब्या.
मी खाल्लं होतं एकदा तिच्या हातचं मटण, म्हणजे बोट चाटून पुसायचंच काम होत.
नाही म्हातारी चांगली होती.
वाटून घाटून बाजरीच्या भाकरी चुलीवर.
दुखत होतं का? दुखत होतं, दुखत होतं.
अहो दुखत नव्हतं, रातच्याला कापा कापा जेवली, सकाळच्याला उठलीच नाही.
तू गेलता काय? तुला काय माहिती जेवलेली?
अहो फोन केलता ना तिने, मला फोन केलता ना.
मग आता मैतीला जायचं सोडून तू इथे बसला रडत, जा ना मैतीला.
नको डेपुटी, माझे सासूचे सासरे कसे आहेत लय बेकार, इथल्या गादाळे ती सासरवाडी. मी जर तिथं गेलो ना मला धप्पा धप्पा आणते, ते मयत सुद्धा पाहिजे नाही.
असं कसं काय आणते तुला दुःखाच्या ह्याच्यात?
एवढे इतके बेकार आहेत काय?
लय बेकार आहे त्यांचा, लय डोळा बसलाय माझ्यावर, माझा बी बसला, पण काय करू?
अरे मैतीच्या कामात नाही हाणायचे, चल.
नको डेपुटी, तुम्ही शाने शाने माणसाचा, तिच्या आत्म्याला तरी शांती लाभल. सासूबाई.
अरे नको नको, अख्खं गाव वर केलं तर गप ना, गप ना, अख्खं गाव येईल, लोकांना वाटतं तुझी बायकोच मेली. इतकं नको रडू, सासू करताय ना, हाय तो प्रेम जरा मनात ठेवू ना. आता मस्त मोकळा झाला. हो
डेपुटी आपल्याला जावं लागतंय मग,
जावं लागेल. हे येत नाही म्हणलं आपण कसं जायचं?
याच्या वतीने आपल्याला जावं लागेल ना मग. असं कसं?
अरे ती सासुरडी येडी म्हणतो आपल्याला आणलं मग.
नाही नाही,
नाही नाही, तुम्हाला नाही आणायची, तुम्हाला कशी हानी सासरवाडी, माझ्यापेक्षा तुम्हाला खूप मानिती.
अरे सूरज धरला त्या सारखा. अरे इतकं नको लढू.
मराठाला यायला लागलं डेपुटी आता, चला भाऊ.
अरे ते सूर धरून नाही तर काय करीन त्यो?
बरं एक काम करा आता, ते येणार नाही बी ना, तुम्ही तू आबा तू येऊ गेलं ते घ्या. सदा भाऊ मला वाटतं बाहेर आहे, तो नाही यायचं, तो काय अशा टायमाला नाही वेळ द्यायचा तो.
बघू अजून कोणी भेटलं.
पण डेपुटी मरण चांगलं आलं राव म्हातारीला, जेवल्यावर मिली म्हणल्यावर.
हा
जेवल्यावर मेली, पण माझा माझा अवघड झालं ना, कधी गेले वाटून घालायची त्याच.
अरे रक्त आहे, कान फडक रडू नको ना, वाटून घालायची तुला ते पडलं का काय?
अहो ते नाही पडलं, ते नाही पडलं डेपुटी.
मैतीला यायना सांगतो आम्हाला.
मी जर कधी गेलो ना का काढा दुडून काढायची, कुठे ती गावरान कोंबडी बघायची, धरून आणायची, चरा चरा कापायची.
डेपुटी काहीतरी करा.
आणि आपल्याला
याच्या डोक्यात काय आहे? खायचं नुसतं.
काय ला
मयत झाली मैतीला यायचं नाही, लांबून मैतीला येईन का काय नाही. चल ना,
मी नाही येत डेपुटी, माझी तुम्हाला कृपा आहे. जाताना 1000 रुपयाचा हारण्या तिला गाला, जाऊ द्या तिला.
जात नाही 1000 रुपयाचा हार घ्या.
तुम्ही चला बरं डेपुटी, चला.
तर एक काम करा, आता हे येणार नाही, ऐका आपलं, तुम्ही आवरून या.
खायला यो.
मैत किती वाजता आहे काय माहिती, मेवण्याला फोन करून येऊ, नाही तर डायरेक्टच जाऊ, डायरेक्टच जाऊ, जाऊ दे मग चला.
नाही डायरेक्ट जाऊ. झाल्या काळजी घे, रडू नको आता. रडू रडू तू मरशील इथं.
आणि घरी घे आणि लय गळा काढू नको, घरी जाऊन झोप भाऊ.
हा
नाही
अख्खं गाव गोळा करशील, दुसरे लोक दुसऱ्या मैतीला जायचे परत.
मी नाही रडणार आता डेपुटी.
हा मग गप्प चाललो आता आम्ही चार चौघ गावातले.
हा जपून जा बरं का श्याम्या,
चला.
काळजी घे.
मी घेतो माझी काळजी, तू घे काळजी.
बस झाल्याला ना धरून भेटला पाहिजे.
रेटला नाही, त्याला गावातून काढून दिला पाहिजे.
मग काय ते
सोप्या गोष्टी होत्या काय? आज जर तिथे जाऊन म्हणला असतो म्हातारी मेली, हाणला असतं, हे पाहुणे नसते भेटले तर.
आणलं नाही आपल्याला सगळ्यांना तोप काढला असता, कपडे सुले अंगावर.
अरे पण हे गेले कुठे? याच्या चपला इथे दिसतात, हे बेने गेले कुठं? हा ओ
10 रुपयाला असन तो.
याला बेला असेल ते डेपुटी बरं का.
त्या अंगावर काय पडत आहे?
अहो डेपुटी एवढं तुझा फाडलं इथं.
ये खाली ये, तुझ्या आल्या खाली ये.
काय का आकार काढितो, खाली येतो.
खाली ये बर का तू. काय येडे वाटलं काय तुला आम्ही? हा गळा काढून रडत होता कुठं तू मेली रे तुझी सासू. आम्ही जर गेलो असतो तर काय साधा राडा आला असता काय? तो मेवणी पुढे पुढे आणला असता आम्हाला. तू येणार तुझ्यापेक्षा मेवना येणार. बरं झालं पाहुणे मध्ये भेटले. तू खाली ये.
अहो आले डेपुटी, आणि एकटेच आले काय मग?
तुझ्या सासूचं मड घेऊन यायचं होतं काय जिवंत गावात वाजीत गाजीत?
अहो तसं नाही,
अरे काय कमून खोटं बोलला मग एवढं सासू गेली म्हणून मोठमोठ्याने गळे काढून रडत होता.
अहो कुठं खोटं बोललो मी तुम्हाला? मैत्रीला पाठवलं होतं ना मी. माझी बायको आहे ना, तिची ननंदची ननंदची सासू मेली होती.
तो नाता आहे ना असं बाहेर काढतो मी. तू खाली ये फक्त, एका दणक्यात दात पडतो तोय. ये ना खाली.
खाली हो.
अरे ये ना खाली का वर येऊ? तुम्ही वर यायला नको ना.
वर नाही काय एवढं बरं का डेपुटी, मी त्या फांदीवर जाईन त्या शियांड्या वर.
हा ना, तुही पूजा नाही, तुही पूजा चांगली करतो.
हा
खाली ये.
हो ताट कुठं पूजा?
आण हे आण रे ताट भाऊ, ओवळायला ताट आण.
अहो आणलं का ताट? आणलं,
हा नाही आणतो ना ताट ओवळायला, चांगला गण लावितो तुला. ये खाली.
आलो. मी नाही येणार डेपुटी.
मी येणार कमू खोटं बोलला मग तू.
कुठं खोटं बोललं डेपुटी? मला काय वाटलं माहितीये का, तुम्ही गेले ना मग काय हाताने मागे येणार नाहीत, माझ्या बायकोला घेऊन येताना.
बघितलं का आत?
अरे तुझे असे प्लॅन एखाद्याला मारते ना रे. असे प्लॅन असेल का बायकोला मग मड काढलं सासू होतो. तुला अक्कल आहे का काय? तू खाली ये, ये बरं खाली ये.
अहो मड कुठं काढलंय, जिवंतच होती ना सासूबाई माझी.
अरे मग कमून एवढा रडत होता का गळे काढू काढू? तुला अक्कल आहे का काही? तू खाली ये. अरे तू बेवड्या तो सारं गाव जेरीस आणलाय रे. तू खाली ये बरं, जा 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 वर जा.
तसा नाही यायचा खाली, मीच जातो वर.
ए श्याम्या वर येऊ नका बरं का, वर जर आला ना तुला लय मागच पडेल.
मला मागत पडेल का? वय खाली लवकर.
मी त्याच शेंड्यावर जाईन,
अरे श्यामा, ए श्यामा, त्याला सांग ना तू तिची बायको आणलेली.
मी शेंड्यावर जाईन ना.
अय ए झाल्या, तुझी बायको घरी आणून सोडली तिने.
हा हा मी नाही येणार, मी नाही येणार डेपुटी.
अरे यार खरं तुझी बायको आली. त्या पाहुण्याला विचार तर, पाहुण्याला विचार बायको आणली.
अरे खाली आहे, खाली आहे, ये
घेऊन
हो पाहुणे सांगू आणली का नाही?
खाली ये, खाली बघ पाहुणे आणले.
अरे खाली ये, खाली
सोडली आणून पाहुणे बायको.
नाही मी नाही येणार.
अरे मी घेऊन आलो, ये खाली.
नाही येणार मी.
अरे आम्ही सांगतो खरं तो बायको आली.
अरे लवकर लवकर तुम्ही जाणार कसं काय? मी ना वरून उडी टाकली ना, मी तोंडाने तुमच्या नावाची चिठ्ठी लिहून ठेवी.
बरं चला, ए चला जाऊ दे, ए जाऊ चला चला चला, तुला भरोसा आहे ना?
हा नाही मारायचा.
ए चला चल जाऊ चल, ए चल येऊ चल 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 या इकडे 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 चला, या इकडे.
गेली नाही ना आता नाही ना, मला माहित होत मी अशी ना माझ्या बायकोला आणणार नाही, मी पाठवलं तुम्ही. हा यांना
आला खाली. अरे कमून बनवतो दरबारला, कमून जेरी सांगलो तो अख्खं गाव, अख्खं गाव कमून जेरी सांगलो तो आम्हाला सांग, कमून जेरी सांगला अख्खं गाव तो. हो येणं समजतो का आम्हाला? आम्हाला कामधंदे नाहीत का? तू एकदा सासरवाडीत घर जावं तरी व्हाय त्यांचा.
येडं नाही समजेल डेपुटी, तुम्ही शान येत म्हणून मी आता मला शान समजिलं म्हणून पाठीलं आणि माझ्या बायकोला तर घेऊन यायचं ना.
अरे भाऊ झाल्या बरं थांबा येत ना का बाबा, ते येड्याला हाणून काहीच उपयोग नाही. तुला किती बारा सांगितलं आम्ही, तुला समजून सांगितलं हे येडे चाले सोड, तो गावाला जीव आहे म्हणून सगळे तुला एवढं हे करते. हा मला सांग, सासू म्हणून आम्ही तिथे गेलो असतो, आम्हाला मारला असतं. तुला बायको आणायची ना, तू चांगलं वागायला चालू कर ना. एकदा त्या पाहुण्याला कळणार ना की बा आमचा जावई चांगला वागायला लागला, त्या गोष्टी सोडून देते ना. हा
मग तुम्ही सांगा ना त्या पाहुण्याला मी चांगलं वागतोय म्हणून, मी कुठं तुम्हाला शिवाय दिल्यात?
चल तू घरी चल. हे श्यामा यांना बोलून उपयोग नाहीये बरं का. तुला काय करायचं ते कर आता, तुला जसं सुचन तसं कर. आमचे काम सोडून आम्ही गेलो, तू किती शान आहे तुलाच माहिती आता.
हा हा
हा अरे काय सांगत, चल जाऊ दे
हा
त्याला. सुधर रे सुधर, काय असू तो येण्यापेक्षा बेकार करायला लागलो तू.
सुधारलो हो. नमस्कार डेपुटी, सुधारलो मी आता. तुमचं नाव अजून काही घ्यायचं असलं तर सांगा.
चला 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 आबा चला.
हा मी येतो, माझ्याकडे 20 रुपये 90 पिऊन परत.